राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पवारांची वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट चौकशीच्या फेऱ्यात. फडणवीस म्हणतात, राज्य सरकारनं कुठल्याही चौकशीचे आदेश दिलेच नाहीत. जात वैधता प्रमाणपत्राबाबत मोठा निर्णय. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वेसाठी निधी. कॅबिनेटमध्ये घेतले गेले सात मोठे निर्णय. मृत डॉक्टरांच्या शरीरावर इतर कोणतेही आघात किंवा जखमा नाहीत. मृत्यू गळफास घेऊन झाल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये उघड. माझ्या लेकराला न्याय देण्याऐवजी तिच्या चारित्र्यावर शिंतोडे का उडवता, महिला डॉक्टरांच्या वडिलांची संतप्त प्रतिक्रिया. जळगावात एकनाथ खडसेंच्या घरात चोरी, सोन्यासह रोकड लांबवली. काही दिवसांपूर्वीच रक्षा खडसेंच्या पेट्रोल पंपावरही पडला होता दरोडा. आदित्यने पप्पू असल्याचं प्रदर्शन करू नये, मुख्यमंत्र्यांची ठाकरेंवर बोचरी टीका. आम्ही आमच्या बाजूनं व्यवहार रद्द करण्यासाठी तयार, गोखले बिल्डरकडून वकिलांमार्फत कोर्टात माहिती. आणि मल्टिप्लेक्सचे तिकीट दर शंभर ते दीडशे रुपये करा, चित्रपट संघटनेची मंत्रालयात बैठक, सकारात्मक चर्चा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.